तुम्हाला माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रात कुठल्याही पूजेला किंवा कुठल्याही शुभ कार्याला स्वस्तिकाला का महत्त्व आहे? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वस्तिक म्हणजे नेमकं आहे तरी काय? स्वस्तिक हा शब्द स्वासित या संस्कृत शब्दापासून आला आहे. याचा अर्थ कल्याण, शुभता आणि समृद्धी होतो. यामुळे महाराष्ट्रात प्रत्येक शुभ कार्यात स्वस्तिक चिन्ह वापरले जातं, कारण त्यामुळे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी मिळते असं सांगितलं जाते. स्वस्तिक हे गणपतीचं आणि देवी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून देखील ओळखले जातं. दिवाळी, गृहप्रवेश अशा शुभ प्रसंगी स्वस्तिक चिन्ह काढायची परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वस्तिक हे विजयाचे आणि रक्षणाचे चिन्ह मानले जायचे. बऱ्याच पुरातन मंदिरात स्वस्तिक चिन्ह दिसून येतं. यावरून समजते की हे फक्त धार्मिक आणि सांस्कृतिक नाही, तर ऐतिहासिक चिन्ह सुद्धा आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वस्तिक चिन्ह घरात किंवा शुभ कार्यात योग्य दिशेने काढल्यास सुख, समृद्धी, यश, समाधान मिळतं. आजही बरेच इंजिनियर, आर्किटेक्ट, बिल्डर प्रोजेक्टची सुरुवात करताना स्वस्तिक चिन्ह काढतात. स्वस्तिक म्हणजे फक्त चिन्ह नाही, तर तो एक भाव आहे जो आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. म्हणून महाराष्ट्रात स्वस्तिकाला प्रत्येक पूजेत महत्त्व दिलं जातं, कारण तो आपल्याला आपल्या मुळाशी जोडून ठेवतो आणि आपल्या शुभ कार्याला एक नवीन दिव्य स्पर्श देतो. तुमच्याकडे शुभ कार्यात स्वस्तिक काढलं जातं का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.